बघा, यांच्याकडे 100 रुपयापासून तुम्हाला 1200-1300 रुपयापर्यंत वेगवेगळे असे देवीचे मुखवटे तुम्हाला बघायला मिळतील. हे देवीचा मुखवटा बघा, हे 100 रुपयाला आहेत. एकविराईचा मस्त असा मुखवटा आहे, प्लॅस्टिकचे मुखवटे आहेत, हेही तुम्ही घटाला आपल्या लावू शकता. स्वामी समर्थांचा देवी रूपातला मुखवटा आहे, किती सुंदर दिसतोय बघा. आणि वरती असं हे सगळं हिऱ्या आणि मण्यांचं वर्क केलंय ना, त्यामुळे हा मुखवटा एकदम सुंदर दिसतोय. हा पण फायबरचा आहे. शाडू मातीचा जरी मुखवटा हवा असेल ना तरी यांच्याकडे मिळतो. ना देवीची अशी पूर्ण सेट जरी हवी असेल ना तरी हे बघा असे पूर्ण सेट पण यांच्याकडे असे मिळतात. देवीसाठी असे जर दागिने जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे वेगवेगळे असे देवीचे दागिने सुद्धा तुम्हाला मिळतील. याच्यामध्ये वेगवेगळे कलर तुम्हाला मिळून जातील 50 रुपयामध्ये. दिसायला पण किती मस्त वाटतं. हा शालू पॅटर्न मध्ये हा देवीचे कपडे आहेत हे बघा. हे असं पुणेरी पैठणीमध्ये पण नवीन नवीन व्हरायटी यांच्याकडे आलेली आहे. ही बघा किती मस्त वाटतंय बघा ही पैठणी टाईपमध्ये. कोल्हापुरी पॅटर्न मध्ये पण तुम्हाला जर ना असे देवीचे छान छान असे कपडे हवे असतील ना तरी मिळतात. छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत यांच्याकडे असे देवीचे कपडे कोल्हापुरी पॅटर्न मध्ये मिळून जातील. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दादर वेस्टला. आता तर तुम्हाला तर माहिती आहे थोड्याच दिवसात आता मार्गशीर्ष सुरू होणार आहेत आणि मार्गशीर्षमध्ये देवीला लागणारे मुखवटे आणि देवीचे कपडे कुठे स्वस्त दरात मिळतात हे बघण्यासाठी आपण आज दादर वेस्टला आलेलो आहे. इथे फक्त 150 रुपयापासून तुम्हाला देवीचे मुखवटे मिळतील आणि देवीचे कपडे फक्त 100 रुपयापासून तुम्हाला इथे मिळतील. तर चला बघूया हे कुठे सर्व मिळतं आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, जर ह्या स्टॉल जवळ जर तुम्हाला यायचं असेल ना तर समोर बघू शकता, हे बघा हे दादर रेल्वे स्टेशन आहे. तिथे तुम्ही वेस्ट साईडला आलात ना तर फुल मार्केटवर सरळ तुम्हाला चालत यायचं आहे. आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकता हे कबूतर खाना आहे आणि समोर बघू शकता दादर डिपार्टमेंट स्टोअर्स आहे. त्याच्याबरोबर अपोजिट साईडला महावीर होम अप्लायन्सेस म्हणून शॉप आहे, त्याच्या समोरच ह्या दादांचं स्टॉल आहे. तर चला बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे देवीचे मुखवटे आणि त्याची प्राइस किती आहे ती. नमस्कार दादा, आपलं नाव काय आहे आणि किती वर्षापासून हा व्यवसाय करताय तुम्ही?
Shivaji Sonawane. 40 वर्षापासून.
40 वर्षापासून करताय. आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे देवीचे मुखवटे आणि कपडे आहेत?
100 पासून चालू तर डायरेक्ट.
हे 100 रुपयापासून आहेत देवीचे मुखवटे.
हां, 100 रुपये, 100 आहे, 200 रुपये आहे, 200 वाले, 350 वाले, 400 रुपये वाले वरती आणि 1200 रुपये वाले.
हा हा, यांच्याकडे ना देवीचे मुखवटे तुम्ही बघू शकता. हे बघा यांच्याकडे 100 रुपयापासून तुम्हाला 1200-1300 रुपयापर्यंत वेगवेगळे असे देवीचे मुखवटे तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा किती व्हरायटी आहे बघा, एकदम मस्त मस्त असे देवीचे मुखवटे आहेत. हे देवीचं मुखवटा बघा किती मस्त वाटतोय. हा 100 रुपयाला तुम्हाला मिळेल आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे देवीचे मुखवटे अजूनही 100 रुपयामध्ये तुम्हाला मिळून जातील. हे बघा हाही देवीचा मुखवटा बघा, हे 100 रुपयाला आहेत. किती मस्त वाटतोय बघा. हे ना फायबरचा मुखवटा आहे, मस्त वाटतोय बघा. देवीला आपल्या घटाला जर तुम्ही लावलात ना एक नंबर वाटेल, मस्त आहे बघा एकदम.
आणि हा 150 रुपयावाला आहे.
आणि बघा हे ना 150 रुपयापासून यांच्याकडे देवीचे मुखवटे मिळतील. हे बघा, हाही फायबरचा आहे का?
हा फायबर.
हा पण तुम्हाला फायबरचाच मुखवटा आहे बघा, किती मस्त वाटतोय. आणि असे देवीला असे अलंकार घातल्यामुळे ते अजून मस्त वाटते देवीचा मुखवटा.
आणि हा 200 रुपयाला आहे.
हे बघा वेगवेगळे असे ना देवीचे असे तुम्हाला मुखवटे मिळून जातील. हे कुठलेही घ्या, 150 रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा मस्त मस्त असे मुखवटे आहेत देवीचे आणि दिसायला पण किती आकर्षक वाटतायत बघा देवीला. आणि हे जर घेतलेत ना तुम्ही, हे कुठलेही घ्या, हे तुम्हाला 100 रुपयाला मिळतील. हे बघा मस्त मस्त असे मुखवटे आहेत देवीचे. हा देवीचा मुखवटा बघा किती मस्त वाटतोय. हा 200 रुपयाला तुम्हाला देवीचा मुखवटा मिळेल. हाही फायबरचा मुखवटा आहे आणि वरती असं हिऱ्यांचं वर्क केल्यामुळे देवी एकदम छान दिसते बघा. मस्त असे देवीचे यांच्याकडे मुखवटे आहेत. हाही मुखवटा बघा, ही थोडी साईज ना मोठी आहे. हा 300 रुपयाला तुम्हाला मुखवटा मिळेल. आणि देवी काय मस्त सजलेली आहे बघा. ही ना तुमच्या घटाला एकदम छान वाटेल देवीचा मुखवटा आणि दिसायला पण किती सुंदर दिसते बघा देवीचा मुखवटा. मस्त मस्त यांच्याकडे ना देवीच्या मुखवट्यांचं कलेक्शन तुम्हाला ना इथे बघायला मिळेल. हाही मुखवटा बघा, ही थोडी मोठी साईज आहे.
ही मोठी साईज
हे सगळे फायबरचे आहेत ना?
फायबर फायबर.
हे सगळे फायबरचे आहेत. हे 300 रुपयाला तुम्हाला मुखवटा मिळेल. एक नंबर वाटतंय बघा मुखवटा. यांच्याकडे ना फायबरचे जे मुखवटे आहेत ना हे तुम्हाला 100 रुपयापासून 500 रुपयापर्यंत मिळतील. बघा किती मस्त मस्त असे देवीचे मुखवटे आहेत, दिसायला पण किती सुंदर दिसत आहेत. हे आपल्या घटाला वगैरे एकदम छान दिसतील. हाही बघा, हे प्लास्टिकचे मुखवटे आहेत.
हे प्लास्टिकचे 300 रुपयाला.
एकविराईचा मस्त असा मुखवटा आहे. प्लास्टिकचे मुखवटे आहेत, हेही तुम्ही घटाला आपल्या लावू शकता. दिसायला बघा किती सुंदर दिसत आहेत. आणि ही आई तुळजाभवानी, आई तुळजाभवानीचं पण तुम्हाला जर हवं असेल ना तरी यांच्याकडे मिळते.
तुझा भाव
ह्यांच्याकडे ना मुखवट्यामध्ये खूप व्हरायटी बघायला मिळेल तुम्हाला. किती मस्त मस्त मुखवटे आहेत बघा या दादांकडे. मित्रांनो हाही मुखवटा बघा किती मस्त आहे. हा स्वामी समर्थांचा देवी रूपातला मुखवटा आहे, किती सुंदर दिसतोय बघा. आणि वरती असं हे सगळं हिऱ्या आणि मण्यांचं वर्क केलंय ना, त्यामुळे हा मुखवटा एकदम सुंदर दिसतोय. हा पण फायबरचा आहे. काय प्राइस आहे याची?
कोणते 1300 रुपये.
हा 1300 रुपयाला तुम्हाला मिळेल. मस्त आहे हा मुखवटा. हा तुमच्या घटाला वगैरे मस्त वाटेल. दिसायला पण किती बघा मस्त वाटतोय हा मुखवटे बघा. हे सगळे फायबरचे मुखवटे आहेत. ह्यांच्याकडे वेगवेगळे मुखवटे तुम्हाला फायबरचे, प्लास्टिकचे तुम्हाला इथे मुखवटे बघायला मिळतील. खूप व्हरायटी आहे या दादांकडे मुखवट्यांची. ही बघा, हा जर सजवलेला असा मुखवटा घेतलात ना तर हा 450 रुपयाला आहे, हा 400 रुपयाला आहे आणि हा जर घेतलात ना तर हा 500 रुपयाला मिळेल. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे मुखवट्यामध्ये. शाडू मातीचा जरी मुखवटा हवा असेल ना तरी यांच्याकडे मिळतो. हाही मुखवटा बघा किती मस्त आहे आणि देवीला अशी नथ वगैरे घातलेली आहे, त्यामुळे ती एकदम छान वाटते. हा ही शाडू मातीचे जर तुम्हाला हवी असेल ना मुखवटा तर हा 1700 रुपयाला तुम्हाला मिळेल.
आपण मुखवटा बघा किती मस्त वाटतोय. आपण फायबरचा मुखवटा आणि देवीला असं मस्त दागिन्यांनी सजवलेला आहे, त्यामुळे एकदम छान वाटते. काय प्राइस आहे याची?
कोणती आहे? 3000 रुपये.
हे 3000 रुपयाला हा मुखवटा मिळेल.
3.5.
आणि हाही बघा मुखवटा किती मस्त वाटतोय. हा आपल्या घटाला एकदम छान वाटेल. तुळजाभवानी स्वरूपातला मस्त आहे बघा मुखवटा, 3000 रुपयाला मिळेल तुम्हाला. आपण फायबरचाच आहे. हाही मुखवटा बघा, हा 2200 रुपयाला मिळेल. हाही फायबरचाच मुखवटा आहे यांच्याकडे.
हे याच्यामध्ये मोठी साईज.
आणि जर मोठी साईज जरी हवी असेल ना तरी यांच्याकडे मिळेल. जी काय प्राइस आहे?
3000.
3000 रुपयाला मिळेल. तुम्हाला जर ना देवीची अशी पूर्ण सेट जरी हवी असतील ना तरी हे बघा असे पूर्ण सेट पण यांच्याकडे असे मिळतात. हे बघा असे मस्त मस्त असे देवीचे सेट आहेत, वेगवेगळे सेट आहेत, दिसायला पण एकदम छान दिसतात बघा. हाही बघा किती मस्त वाटतोय. जर तुम्हाला रेडीमेड असे पूर्ण सेट हवे असतील ना तर ते पण यांच्याकडे उपलब्ध आहेत. सेट आहेत, किती मस्त वाटतायत ते, आपल्या घटाला एक नंबर वाटतील. हे बघा पूर्ण सेट बघा देवीचा. हा पूर्ण सेट जर तुम्ही घेतलात ना हा तुम्हाला 250 रुपयाला मिळेल. हा रेडीमेड सेट आहे पूर्ण. हे बघा जर तुम्हाला देवीसाठी असे जर दागिने जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे वेगवेगळे असे देवीचे दागिने सुद्धा तुम्हाला मिळतील. हे बघा किती मस्त मस्त असे दागिने आहेत जे ते घटाला तुम्ही घालू शकता. हे बघा ही पण माळ बघा किती मस्त वाटते.
ही 20 रुपयाला एक आहे.
20 रुपयाला आहे. हा हे लक्ष्मी माळ आहे का? मस्त आहे बघा ही, किती दिसायला पण छान वाटतंय बघा. हे घटाला आपलं छान वाटेल. जर तुम्हाला मंगळसूत्र जरी घटाला जर घालायचं असेल ना तरी यांच्याकडे मिळते. हे बघा 20 रुपयाला आहे. जर छोट्या साईजमध्ये जर तुम्हाला लक्ष्मी हार जरी हवा असेल ना तरी यांच्याकडे मिळतो. 20 रुपयालाच आहे हा पण. बघा किती मस्त आहे हा. हा तुम्ही तुमच्या घटाला सजावटीसाठी यूज करू शकता. हे बघा या स्वरूपातला पण तुम्हाला लक्ष्मी हार मिळून जाईल. हाही 20 रुपयाला आहे. या घटाच्या सजावटीसाठी मस्त आहे एकदम, दिसायला पण एकदम छान वाटतंय बघा. जर नेकलेस जर हवे आहेत ना मण्यांचे वगैरे, हा बघा असे मस्त हिरे वगैरे आहेत मध्ये मध्ये, हे पण तुम्ही घटाला सजावटीसाठी यूज करू शकता. 100 रुपयाला मिळतील हे पण. हे जर साधे नेकलेस जर हवे आहेत ना तरी यांच्याकडे मिळतात. हे 20 रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा देवीच्या घटाला असे सजावटीसाठी जर तुम्हाला कानातले वगैरे जरी हवे असतील ना तरी बघा असे मस्त मस्त कानातले आहेत त्यांच्याकडे, जे 20 रुपयाला मिळतील. कुठलेही घ्या, 20 रुपयाला आहेत. हे बघा इथे पण बघा वेगवेगळे असे डिझायनिंगमध्ये असे कानातले बघायला मिळतील तुम्हाला 20 रुपयाला. जर तुम्हाला नथ जरी हवी असेल ना तरी यांच्याकडे मिळते, ही पण तुम्हाला 20 रुपयालाच मिळेल. नथीमध्ये व्हरायटी बघा किती आहे, मस्त मस्त अशा नथ आहेत त्यांच्याकडे, कुठलीही घ्या 20 रुपयाला आहेत. ह्या पण नथ बघा, ह्या पण तुम्हाला 20 रुपयालाच मिळतील.
छान छान असे देवीचे दागिने त्यांच्याकडे, जे फक्त 20 रुपयाने मिळतील तुम्हाला. हे बघा, ह्या पण डायमंड वर्कमध्ये नथ आहेत, ह्या पण तुम्हाला 20 रुपयालाच मिळतील. 20 रुपयाला सिंगल आहे ना?
सिंगल सिंगल.
हे 20 रुपयाला सिंगल पीस मिळेल तुम्हाला. किती मस्त वाटतंय बघा. आणि व्हरायटी बघा दागिन्यांमध्ये पण किती आहे. हे बघा, किती वेगवेगळ्या प्रकारचे देवीचे दागिने जर तुम्हाला हवे असतील ना ते पण यांच्याकडे मिळतात. तुम्हाला देवीचे कपडे जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. हे फक्त 50 रुपयापासून यांच्याकडे देवीचे कपडे स्टार्ट आहेत. हे बघा, ही थोडी छोटी साईज आहे, ही 50 रुपयाला आहेत. हे बघा, याच्यामध्ये वेगवेगळे कलर तुम्हाला मिळून जातील 50 रुपयामध्ये. किती व्हरायटी आहे बघा 50 रुपयामध्ये पण यांच्याकडे. यांच्याकडे ना 50 रुपयापासून देवीचे कपडे तुम्हाला मिळतील, जे तुम्ही आपल्या घटाला वगैरे लावू शकता. किती दिसायला सुंदर वाटतात बघा. जर घेतलेत ना तर हे 60 रुपयाला आहेत आणि जर हे असे 100 रुपयाला आहेत. हे बघा, असे मस्त डिझायनिंग आहे याच्यावरती. हे 100 रुपयाला तुम्हाला मिळतील. हे आपल्या घटाला एकदम छान वाटेल. पूर्ण सेट आहे ना तुम्हाला 150 रुपयाला मिळेल. दिसायला पण किती मस्त वाटतं. हा शालू पॅटर्नमध्ये हा देवीचे कपडे आहेत. हे बघा, हे असं पुणेरी पैठणीमध्ये पण नवीन नवीन व्हरायटी यांच्याकडे आलेली आहे. ही बघा किती मस्त वाटतंय बघा ही पैठणी टाईपमध्ये. काय प्राइस आहे याची?
ती 400 रुपयाला आहे.
400 रुपयाला. याच्यामध्ये ऑल साईज मिळून जाईल का जर हवी असेल तर?
हां, मोठी साईज, लहान साईज, मोठी साईज.
ह्याच्यामध्ये तुम्हाला जर लहान साईज हवी असेल किंवा मोठी साईज जरी हवी असेल ना तरी यांच्याकडे मिळेल. हे बघा, असे मस्त मस्त वेगवेगळे कलर आहेत, दिसायला पण किती मस्त वाटते बघा. कोल्हापुरी पॅटर्नमध्ये पण तुम्हाला जर ना असे देवीचे छान छान असे कपडे हवे असतील ना तरी मिळतात. छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत ह्यांच्याकडे असे देवीचे कपडे कोल्हापुरी पॅटर्नमध्ये मिळून जातील. कोल्हापुरी कपडे आहेत ना हे तुम्हाला 300 रुपयापासून 400 रुपयापर्यंत मिळतील. हे साईजप्रमाणे प्राइस आहे. बघा किती मस्त वाटते ही.
10 नंबर साईज, 9 नंबर, 9 नंबर, 6 नंबर.
ही 10 नंबर साईज आहे, ही 9 नंबर साईज आहे आणि 6 नंबर साईज आहे. दिसायला एकदम छान वाटतात देवीचे कपडे. देवीच्या कपड्यांमध्ये बघा किती व्हरायटी आहे यांच्याकडे वेगवेगळी. ही बघा किती मस्त मस्त असे देवीचे कपडे आहेत. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे देवीच्या कपड्यांमध्ये. काय प्राइस आहे याची?
वेल्वेट, हे वेल्वेटचे आहे, हे 300 रुपयाला आहे.
ही 300 रुपयाला आहे, ही 250 रुपयाला आहे.
हे 250 रुपयाला आहे. हे 7 नंबर आहे. नाही, ती 250 रुपये, 250.
ह्याची काय प्राइस आहे? ही 250 रुपयाला मिळेल.
कलर आहे.
ह्याचे हे ना वेल्वेटचे कपडे आहेत, मस्त वाटेल एकदम घटाला. बघा किती मस्त मस्त आहेत. आणि ह्याची काय प्राइस आहे?
300 रुपये,
300 रुपयाला आहे. आणि हे 400 रुपयाला आहे.
400 रुपयाला आहे.
यांच्याकडे ना खूप व्हरायटी आहे देवीच्या कपड्यांमध्ये. हे बघा,
म्हणजे
त्या एका स्टॉलवरती बघा तुम्हाला वेगवेगळे असे सुंदर सुंदर मुखवटे बघायला मिळतील. छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत सगळ्या प्रकारचे मुखवटे ना यांच्याकडे मिळतात. तुम्हाला प्लॅस्टिकच्या हव्या, फायबरच्या हव्यात किंवा शाडू मातीचे जरी मुखवटे जरी हवे असतील ना तरी ह्यांच्या एका शॉपमध्ये तुम्हाला सगळं मिळेल. जर तुम्हाला देवीचे दागिने जरी हवे असतील ना तरी ह्यांच्याकडे मिळतात. कानातल्या हव्यात, नथ हवी आहे किंवा मंगळसूत्र हवे आहेत, नेकलेस हवे आहेत, ते यांच्याकडे आहेत. तसेच देवीचे ना असे वेगवेगळे सुंदर सुंदर असे ना कपडेसुद्धा यांच्याकडे मिळतात. तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला आहे ना जरूर व्हिजिट करा. मार्गशीर्षच्या देवीसाठी खूप इथे व्हरायटी आलेली आहे. मित्रांनो, या दादांच्या स्टॉलवरती ना मार्गशीर्षसाठी खूप व्हरायटी आलेली आहे. ह्यांच्याकडे ना वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे, दागिने तसेच देवीचे कपडे इथे तुम्हाला एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळतील. जर तुम्हाला इथे जर यायला जमत नसेल तर ते कुरिअरही करतात, पण मिनिमम तुम्हाला 1000 रुपयाची वस्तू इथे तुम्हाला घ्यावं लागेल. मी ह्यांच्या स्टॉलला ना जरूर व्हिजिट करा. ह्या दादांचा मी मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही ह्या स्टॉलला येऊन व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप नवीन नवीन वस्तू मार्गशीर्षसाठी आलेल्या आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील ना तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.